नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Batmi Expressमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत जळगावमध्ये घडलेल्या एका भीषण आणि धक्कादायक घटनेबद्दल. हो, अगदी खरी घटना आहे ही आणि ती ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर काटा येईल. जळगावमध्ये एक अजब प्रकार घडला आहे. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तरुण अचानक मेहरून तलावात मृत अवस्थेत सापडला. आता सात मृत्यू झालं असतं तर कदाचित लोक एवढे बोलले नसते, पण जेव्हा लोकांनी मृतदेह जवळून पाहिला तेव्हा सगळे थक्क झाले, कारण त्या तरुणाची जीभ कापलेली होती. हा तरुण बिलाल चौकातील रहिवासी शेख अबुजर शेख युनुस असून वय फक्त 29 वर्ष होतं. तो 18 सप्टेंबरपासून बेपत्ता होता. कुटुंबीय त्याला शोधत होते, पण काहीच पत्ता लागत नव्हता आणि शेवटी 2 दिवसांनी त्याचा मृतदेह थेट तलावात सापडला. पण खरी भीती तेव्हा पसरली जेव्हा मृतदेह जवळून पाहिला गेला. जीभ कापलेली होती. आता हा प्रकार साधा मृत्यू नाही, तर घातपात असल्याचं स्पष्ट दिसत होतं. त्यामुळेच लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. कुटुंबियांनी थेट आरोप केलाय की हा अपघाती मृत्यू नाही, तर थेट खुनाचं प्रकरण आहे. अबुजरच्या काकांनी शेख अमीन शेख करीम यांनी पोलिसांकडे मागणी केली आहे की माझ्या पुतण्याचा खून झालाय, याची चौकशी व्हायला हवी. खून करणाऱ्यांना शोधलं पाहिजे. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. सध्या MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पण पोलिसांनी असंही सांगितलं आहे की घटनेत घातपात झाला आहे का, कोणी जबाबदार आहे का, याची सखोल चौकशी केली जाणार आहे. मित्रांनो, हा प्रकार फक्त एक गुन्हा नाही, तर यातून लोकांच्या मनात भीती आणि धास्ती निर्माण झाली आहे. एक तरुण घरातून बाहेर पडतो आणि 2 दिवसांनी मृतावस्थेत मिळतो आणि तेही अशा अवस्थेत की त्याची जीभ कापलेली असते. हा प्रकार साधा अकस्मात मृत्यू आहे का खरोखर भयंकर कारस्थान? तुमचे विचार नक्की कमेंटच्या द्वारे सांगा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर बातमी एक्सप्रेसला सबस्क्राईब करा. धन्यवाद.